नमस्कार, माझं नाव समृद्धी योगेश निंभोरे. मी तृतीय गटातून सहभाग घेतला आहे. श्लोक सादर करण्यासाठी व अर्थस्पष्टीकरण. पहिल्या श्लोकाचे नाव आहे श्री रामरक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एक एकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलस्वात्मं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूरधनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु आविर्भूतविजं विभुं रामरक्षापठे प्रात्यात् पापविसर्वकामनां. शिरं मे राघवः पातु फालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियस्तुति मध्यं पा घ्राणं पातु मखत्रात्रा मुखं सनिवत्सलः. अर्थस्पष्टीकरण. चरित्र सुंदर. श्रीरामाचे शतकोटी शतकोटी जीवांचे भगवंत. प्रति अक्षर त्यातील करते अनंत कोटी पापांचा अंत. रामरंग तो श्यामल सुंदर शोभुनी दिसते राजीवलोचन. सीता लक्ष्मण सदा संगती करीते दुःख विमोचन. जटामुकुट राज राज शिरोमणी हाती तत्पर धनु तलवार. भात्यामधले अमोघ शे शर ते दुष्टाजनांचा करी संहार. जन्म न घेता जगद्व्यापी तो ठाई ठाई करे विहार. श्रीराम रक्षा मणी रक्षता शोभून दिसते खुलते द्वार. राघव करू दे शिर संरक्षण दशरथ नंदन ललाट राखन. कौसल कौसल्या तू राखो लोचन विश्वामित्र प्रिय कर्ण सुरक्षण. श्लोक क्रमांक दुसरा श्लोक क्रमांक श्लोक क्रमांक दुसरा महालक्ष्मी अष्टका. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. श्रीपीठ पे स्थित और हाथ में शंख चक्र और गदा हस्त धारण करने वाली हे महामाये, आपको नमस्कार है.